चक्रवर्ती सम्राट प्रियदर्शी, अखंड भारताचे निर्माते, सर्व विश्वात बौद्ध धम्माची पताका उंचविणारे, 84,000 स्तूप बनविणारे, ज्यांनी 52 लाख वर्ग किलोमीटर भारताचं क्षेत्रफळ ठरवलं, ज्याला अखंड भारत म्हणतात, ज्या सम्राटानं नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला यांसारखे कित्येक विश्वविद्यालय बनवले, जिथं कित्येक विदेशी विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी भारतात येत असतात, आज अशा महान प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोकांच्या 2329व्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं संपर्क कार्यालय सांगोला इथं महिलांना त्यांच्या मुलांसाठी शाला उपयोगी साहित्य व खाऊ वाटप करून अल्पोपहार देण्यात आला. अखंड भारताचे चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या प्रतिमेचं पूजन सांगोला नगरपालिकेच्या महिला कर्मचारी यांच्या हस्ते करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थेचे मार्गदर्शक बापूसाहेब ठोकळे यांनी मध्य चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जीवनाचा जीवनपट उलगडला केला. येणाऱ्या भविष्य काळात ज्या काही अडीअडचणी, शासकीय योजना असतील, या संदर्भात बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षयदादा बनसोडे यांनी सांगोला नगरपालिकेच्या महिला कर्मचारी यांना आश्वासित केले. यावेळी सतीश साजन बनसोडे, सचिन बनसोडे, अबू सव्वा लाखे, अनिकेत पाटील, लाल्या बनसोडे, गौतम शिंदे, विशाल वाघमारे, प्रवीण पगारे व संस्थेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या या ठिकाणी बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या वतीनं या देशातीलच नव्हे तर जगातील या ठिकाणी महान चक्रवर्ती, अखंड या ठिकाणी देशाचा महान राजा सम्राट चक्रवर्ती अशोक की ज्यांचं या ठिकाणी या जगावरती या ठिकाणी असणारं जे राज्य होतं की त्यावेळच्या त्या काळामध्ये जग खरं तर जगामध्ये सोन्याचा धूर निघत होता म्हणण्याच्या जी प्रथा पडलेली आहे की ती प्रथा या राजाच्या असणाऱ्या एकंदरीत त्यांनी जे आपल्या त्या ठिकाणी असणाऱ्या राज्यामध्ये जे काम केलं की राजेशाहीमध्ये सुद्धा लोकशाही, जे आज आपण बघतोय की लोकशाहीमध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं आपण लोकशाहीमध्ये खरं तर जिवंत आहे का नाही असा प्रश्न आज आपल्या पुढे निर्माण होताना दिसतो आहे. परंतु 2329वी आज या राजांची आपण जयंती साजरी करतोय, म्हणजे 2,500 वर्ष होऊन गेली तरी पण या राजांना का आठवतो, तर या राजांनी मानवतावादी दृष्टिकोन ठेवून आपल्यासारख्या असणाऱ्या गरीबातल्या गरीबाच्या माणसाची या ठिकाणी असणारी जी काही दुःख आहेत ती दुःख खरं त्यांनी जाणून घेतली आणि त्या जाणून घेतलेल्या दुःखाला खरं तर फुंकर घालून आयुष्यामध्ये या ठिकाणी शेवटच्या घटकातला माणूस खरं तर मानापानानं, सन्मानानं, स्वाभिमानानं आयुष्यामध्ये जगला पाहिजे ही प्रामाणिक असणारी त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका या राजांना आपल्या आयुष्यामध्ये पार पाडली आणि म्हणून या राजाला आज वंदन केलं जात आहे, नतमस्तक केलं जात आहे, त्यांना अभिवादन केलं जात आहे. हा या ठिकाणी हा उद्देश ठेवून आज खरं तर आपण या ठिकाणी आपल्यामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानारूपी संविधानानं दिलेले आपले जे हक्क अधिकार आहेत ते सुद्धा आज आपल्याला मिळताना दिसत नाही. आणि म्हणून संविधानाच्या नडीचा घोट घेणार हे सरकार आज या देशामध्ये आणि राज्यामध्ये काम करताना दिसत आहे. आपल्यामध्ये असणाऱ्या सांगोला नगरपालिका अंतर्गत या ठिकाणी आज सकाळपासून ते संध्याकाळ घरी जाईपर्यंत या ठिकाणी तुमच्यावर या ठिकाणी ऊन, वारा, पाऊस कसल्या एवढ्या मोठ्या समस्या येतात, पण प्रामाणिकपणानं काम करणं आणि तेही काही मानधनावर या ठिकाणी काम करणं हे आयुष्यामध्ये न परवडणारं काम सुद्धा या ठिकाणी तुम्ही ते आपल्या परिस्थितीला अनुसरून भविष्यात या ठिकाणी माझा प्रपंच आहे, मला या ठिकाणी कुटुंब चालवायचं आहे, मी कुटुंबाचा आधार आहे आणि मग मला पडेल ते काम करायचं आहे, म्हणून या ठिकाणी इच्छा नसताना सुद्धा या ठिकाणी ते काम करावं लागतं आणि ते तुम्ही या ठिकाणी ते स्वीकारून ते काम या ठिकाणी करता आहात. आणि मग तुमचा सन्मान झाला पाहिजे, तुम्हाला मान मिळाला पाहिजे, तुम्ही मानापानानं या ठिकाणी तशा पद्धतीने पुढे आलं पाहिजे. ही खरं तर या ठिकाणी भूमिका आज खरं तर अक्षयदादांना सहज आज या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही बोलून गेलो आणि आज कामगारांच्याच वतीनं की ज्यांनी कलिंगाचं जे युद्ध म्हणतात, सम्राट अशोकानं कलिंगाचं युद्ध केलं आणि ज्या युद्धामध्ये असा रक्ताचा सडा आणि माणसाचा चिखल एवढ्या मोठ्या प्राण म्हणजे प्राणहत्या या ठिकाणी झाली आणि ती पाहिल्यानंतर एवढं सगळं मिळवल्यानंतर या ठिकाणी कोणाचा तर पती मेलेला आहे, कोणाचा तर भाऊ मेलेला आहे, कोणाचा तर एकुलता एक मुलगा मेलेला आहे. हे सगळं ज्या वेळेला तुमच्यासारख्या या ठिकाणी भगिनी ज्या वेळेला रडत होत्या, किंचाळत होत्या, त्यावेळेला राजाला वाटलं की मी एवढा मोठा जगाचा राजा झालोय, परंतु हे सगळं मिळवल्यानंतर सुद्धा मी जर या ठिकाणी माझ्या आया बहिणीच्या डोळ्यामध्ये जर अश्रू पाहत असेल तर मग मी मिळवलेले राज्य कशासाठी? त्यावेळेला त्यांना मग बुद्ध आठवले आणि मग त्यांनी खऱ्या अर्थानं बुद्धांना लीन झाले आणि महाकारुणिक तथागत बुद्धांच्या या ठिकाणी पायावरती डोकं ठेवून आयुष्यामध्ये या ठिकाणी परत मी हे शस्त्र हातात घेणार नाही, ते शस्त्र त्यांनी टाकून दिलं आणि बुद्धांच्या असणाऱ्या बुद्धाला ते शरण गेले. आपला एकुलता एक मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा या दोघांना त्यांनी खऱ्या अर्थानं श्रीलंकेला पाठवून म्हणजे परदेशात पाठवून वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी या राजांनी बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. 84,000 स्तूप आज पंढरपूरचा जो पांडुरंग आहे, जे विठ्ठलाचं मंदिर आपण म्हणतो, तो पांडुरंग बुद्धच आहे. तिरुपतीचा बालाजी बुद्धच आहे, केदारनाथ बद्रीनाथ हे सगळे बुद्ध मंदिर आहे. परंतु ते आपला असणारं महाबोधी बुद्ध विहार सुद्धा ते आपल्या ताब्यात या ठिकाणी द्यायला तयार नाही. त्याच्यासाठी या ठिकाणी मोठं आंदोलन खऱ्या अर्थानं या देशमातेवरती तशा पद्धतीने उभा राहिलेलं आहे. आणि म्हणून हे सगळं उभा राहत असताना आपल्यासारख्या माता भगिनींनी सुद्धा रमाईचा त्याग आठवून भविष्यकाळाच्या दृष्टिकोनातून या महामानवाने दिलेला जो विचार आहे तो विचार या ठिकाणी आत्मसात करून आपण सुद्धा तेवढ्या ताकदीनं आता पुढे येणं ही काळाची गरज या ठिकाणी बनलेली आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं आम्हाला सम्राट अशोकांची जयंती आम्ही साजरी केली याचा आनंद एवढा वाटतोय की सांगोला नगरपालिकेतल्या असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या शुभ हस्ते आज खरं तर या ठिकाणी हा एवढा मोठा या ठिकाणी महामानवाचा जन्मोत्सव सोहळा आज या ठिकाणी बुद्ध भिमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय आणि आमच्यासारख्या सुद्धा कार्यकर्त्यांना या ठिकाणी अत्यानंद होताना या ठिकाणी दिसतो आहे. आणि म्हणून या महामानवाला या ठिकाणी मानवंदना देत असताना आपल्यासारख्या या ठिकाणी सगळ्या कर्मचाऱ्या भगिनींच्या या ठिकाणी समवेत आम्हाला या ठिकाणी हा जन्मोत्सव सोहळा साजरा करण्याचं सुद्धा भाग्य मिळालं. आणि आपण सगळ्याजणी आमच्या विनंतीला मान देऊन या निमित्तानं या ठिकाणी इथं आलात. भविष्यकाळाच्या दृष्टिकोनातून सुद्धा या ठिकाणी आज एक कामगार म्हणून जे तुमचं सोलापूर जिल्ह्याचं जे कामगार महामंडळ आहे, जे मंडळ आहे, अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही आपली नावं नोंद करून घेतली पाहिजेत की भविष्य काळामध्ये या ठिकाणी येणाऱ्या ज्या काही अडीअडचणी असतील किंवा शासनाच्या वेगवेगळ्या कामगार म्हणून तुम्हाला सुद्धा वेगवेगळ्या या ठिकाणी सवलती आहेत, त्या सवलती तुम्ही पदरात पाडून घेण्यासाठी या ठिकाणी तुमची नोंद त्या ठिकाणी केली पाहिजे. ती करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी परत एकदा आपण त्याच्यावरती या ठिकाणी चर्चा करूया. भविष्य काळामध्ये तुमच्या मुलाबाळांना तुमचा दवाखान्याचा खर्च, मुलाच्या स्कॉलरशिपचा खर्च, अन्य या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने येणाऱ्या अडीअडचणीसाठी तुम्हाला शासन सर्वतोपरी या ठिकाणी मदत करतंय. तुम्ही या ठिकाणी शासनाचे कामगार आहात. काम करताना अघटित काय घटना जर घडली तर भविष्य काळामध्ये आपल्या मुलाबाळांना सुद्धा या ठिकाणी त्याचा भविष्य काळाच्या दृष्टीने लाभ होऊ शकतो. आपण वाईटच वाईट म्हणतोय, तुम्हाला काही होऊ नये ही माझी प्रामाणिक भावना आहे, परंतु.